मित्रांनो, आज मी खूप खुश आहे, कारण माझी इच्छा आज पूर्ण झाली होती. माझे योगेशसोबत लग्न झाले होते, ज्याच्यावर मी खूप प्रेम करत होते आणि मी आता सुहागरातीच्या बेडवर त्याची वाट पाहत बसले होते. मी एवढी सुंदर नसतानाही त्यांनी माझ्यासोबत लग्न केले होते. मी त्यांची वाट पाहत असतानाच एक अनोळखी पुरुष रूममध्ये आला आणि माझ्यासोबत जबरदस्ती करू लागला. माझ्यासोबत संबंध बनण्याचा प्रयत्न करू लागला. मी मोठ्याने आरडाओरडा करत होते, पण कोणीही बाहेरून आत आले नाही. तो संबंध बनवून बाहेर निघून गेला. त्यानंतर अजून एक पुरुष रूममध्ये आला आणि तोही माझ्यावर जबरदस्ती करू लागला. असेच एकानंतर एक असे 5 जण येऊ लागले. सर्व करून निघून गेला. माझ्या अवस्था बेकार झाली होती. माझ्या अंगात थोडी पण ताकद नव्हती. मला उठताही येत नव्हते. शेवटी योगेश आला. मी त्याला म्हणाले, योगेश, तू असं का केलास माझ्यासोबत? कोण होते हे लोक? तेव्हा त्याने जे सांगितलं ते ऐकून मला तर धक्काच बसला. नमस्कार मित्रांनो, माझे नाव कोमल आहे. आज मी तुम्हाला माझ्या आयुष्यातील घडलेली खरं घटना सांगणार आहे. ही घटना 3 वर्षापूर्वीची आहे. आमची घरची परिस्थिती खूप गरिबीची होती. मी एका कंपनीत नोकरी करत होते. कंपनीत माझ्यासोबत कोणीही जास्त बोलायला येत नव्हते आणि कोणीही मला जेवणाला किंवा कोणत्याही कार्यक्रमात मला त्यांच्यामध्ये मिक्स करून घेत नव्हते, कारण मी दिसायला एवढी सुंदर नव्हते. घरामध्ये माझी बहीण होती, ती माझ्यापेक्षा दिसायला खूप सुंदर होती. घरात पण कोणी माझ्यासोबत नीट वागत नव्हते. माझ्या बहिणीसोबतच सगळे चांगले वागत होते. तिला काय हवंय काय नको ते सगळं बघत होते, पण मला एक गोष्टही विचारत नव्हते. उलट माझे आईबाबा म्हणत होते की आमची छोटी मुलगी दिसायला खूप सुंदर आहे, तिला हुंडा पण द्यावं लागणार नाही, तिला तर नवरदेव फुकाटमध्ये घेऊन जाईल, पण हिला घरदार विकून हुंडा देऊन लग्न करावं लागेल, असे म्हणून मला टोमणे देत होते. माझा तिरस्कार करत होते. तरीही मी माझ्या परिवारांना वर खूप प्रेम करत होते. माझे आयुष्य असं चाललं होतं, उदास. माझ्या चेहऱ्यावर जास्त हसू नव्हते. एक दिवस कंपनीमध्ये एक नवीन मुलगा आला. त्याचं नाव योगेश होते. तो सगळ्यांशी मिळून मिसळून आणि सगळ्यांसोबत हसत खेळत राहत होता. एक दिवस त्याने मला एकटीच बसून जेवत असताना पाहिलं. त्याला ते बहुतेक ठीक वाटले नसेल, म्हणून तो माझ्याजवळ आला.
आणि मला म्हणाला, हॅलो, तुझं नाव काय? मी त्याला म्हणाले, कोमल आहे. तो मला म्हणाला, इथे एकटी काय करते, चल आमच्यासोबत जेवायला. मी त्याला म्हणाले, नाही नको, मला कोणीही मिक्स करून घेत नाही. तो हसला आणि म्हणाला, का, काय झालंय? मी म्हणाले, मला नाही माहीत, कदाचित मी सुंदर नाही म्हणून ते लोक माझ्यासोबत असे वागतात. तो मला म्हणाला, अरे देहाने नाही तर मनाने सुंदर असावं लागतं आणि तू मनाने खूप सुंदर आहेस. चल माझ्यासोबत, मग बघू कोण काय बोलतो ते तुला. असे म्हणून तो मला सोबत जेवायला वगैरे घेऊन जात होता. आम्ही दोघे चहा पियाला, जेवायला आणि थोडंफार फिरायला पण जात होतो. आमच्यामध्ये खूप चांगली मैत्री झाली होती. ते बघून सगळे त्याला म्हणत होते, हिच्याशी तू का बोलत आहेस? तिचा विचार तू सोडून टाक, ती तुझ्या लायकीची नाही. पण तो म्हणत होता, अरे ती पण एक मुलगीच आहे ना, आणि तुमच्यासोबत असं वागलं तर तुम्हाला कसं वाटेल? तिलाही मन आहे आणि भावना आहेत. असं वागलं तर तिला कसं होईल? असे म्हणून तो त्यांच्याशी न बोलता पुन्हा माझ्याकडे यायचा आणि मला जास्त इम्पॉर्टंट देत होता. त्याचे वागणं बघून सगळेच माझ्याशी बोलू लागले. मला मिक्स करून घ्यावे लागले. त्याच्या अशा वागण्याने मी इम्प्रेस झाले आणि मला त्याच्यावर प्रेम झाले. पण मी स्वतःला कंट्रोल करत होते, कारण मी जरी त्याच्यावर प्रेम करीत असेल पण तो थोडी करत होता. तो तर माझा एक चांगला मित्र म्हणून राहत होता. म्हणून मी माझ्या स्वतःच्या फिलिंग कंट्रोल करत होते. एक दिवस माझा वाढदिवस होता. मी जेव्हा घरातून कंपनीमध्ये आले तेव्हा पूर्ण कंपनी सजवलेली होती आणि समोर केक होता. सगळेजण हॅपी बर्थडे कोमल म्हणून टाळ्या वाजवत माझं स्वागत केलं. मी एकदम शॉक झाले, कारण माझ्या आयुष्यातला हा पहिला अनुभव होता. मी खूप खुश झाले. योगेश समोर आला आणि माझ्या हाताला पकडून केक कट करण्यासाठी घेऊन गेला. तिथे केक होते आणि केकवर माझं नाव होतं. मी केक कट केला आणि पहिला केक मी योगेशला भरवला. त्यानंतर योगेशने त्याच्या खिशातून अंगठी काढली आणि खाली बसून त्याने मला प्रपोज केला. कोमल, मला तू खूप आवडतेस, लग्न करशील माझ्याशी? मी एकदम शॉक झाले. मी काही सगळेच शॉक झाले, कारण माझ्यासारखा मुलीवर एवढा हँडसम, छान, हुशार मुलगा कसं काय प्रेम करू शकतो? त्याच्यामागे तर खूप छान छान मुली पडल्या होत्या, मग त्याला मीच का आवडले होते? मी खूप खुश झाले. माझ्या खुशीचा ठिकाणाच राहिला नाही. मी त्याला लगेच हा बोलले आणि त्याने माझा हात घेऊन माझ्या बोटामध्ये अंगठी घातली. भलेही माझ्या घरचे किंवा आजूबाजूचे कोण काय विचार करतील याचा मी विचार केला नाही.
कारण लहानपणापासून त्यांनी जे माझ्यासोबत वागणूक केली होती त्याच्याबद्दल विचार करून काय फायदा. मला लहानपणापासून प्रेम भेटलं नाही, निदान आता या व्यक्तीकडून तरी प्रेम भेटेल. थोडे दिवस असेच गेले. आम्ही दोघे बाहेर फिरू लागलो, भेटू लागलो. माझ्या मनात एक आपुलकीची भावना पहिल्यांदा निर्माण झाली. मी त्याच्यावर खूप जीवापाड प्रेम करू लागले आणि त्याच्याबद्दल मी घरी सांगितलं. आईबाबांनी तर स्पष्ट नकार दिला. ते म्हणत होते की कोण काय, कुठला मुलगा, कुठे राहतो, त्याचं गाव कोणतं, जात कोणती, अशा मुलासोबत तुझं लग्न कसं लावून द्यायचं, त्यापेक्षा तुला आपल्या पाहुण्यातल्या कोणतरी बघून लग्न लावून देतो, असे म्हणून त्याने नकार दिला. मी त्यांना म्हणाले, तुम्ही कितीही स्थळ बघा, पण मला कुणीही पसंत करणार नाही आणि तुम्ही माझ्यासोबत आतापर्यंत चांगले वागले नाहीत तर बाहेरचे तरी मला कोण पसंत करील, असं म्हणून मी रडत बेडरूममध्ये गेले. दुसऱ्या दिवशी मी नेहमीप्रमाणे संध्याकाळी कंपनीतून घरी आले आणि बघते तर घरी पाहुणे आले होते. माझ्या आईने माझ्या हातातून पर्स घेतली आणि मला म्हणाले, जा आणि पटकन तयार होऊन ये, तुला बघण्यासाठी पाहुणे आले आहेत. मी बघितलं आणि आईला विचारलं, यांच्यात मुलगा कोण आहे? तर तिने बोट करीत मला म्हणाले, तो बघ, तो मुलगा आहे. बघते तर काय, त्या मुलाचं वय 40-41च्या दरम्यान असणार. एवढा वय झालेला मुलांशी मी कसं लग्न करू? आमच्या दोघांमध्ये जवळजवळ 17-18 वर्षाचा फरक असणार. मी आता 23 वर्षाची होती, पण तो मुलगा 40-41 वयाचा असणार. मी रडत रडत रूममध्ये गेले आणि तशीच तयार झाले, कारण मला माझ्या आईबाबांना नाराज करायचं नव्हतं. मी तयार झाले आणि पाहुण्यांसमोर आले. त्यानंतर चहा पोहे वगैरे झाले, नाव विचारण वगैरे झाले आणि ते पाहुणे निघून गेले. थोड्या वेळाने माझ्या बाबांनी त्यांना फोन केला तर त्यांनी सरळ नकार म्हणून सांगितले. हे ऐकून माझे आईबाबा म्हणाले, काय फायदा, एवढा वय असलेला मुलगा आहे, हिला नकार दिला, असे म्हणून ते डोक्याला हात लावून बसले. मी आई आणि बाबांना म्हणाले, आई बाबा, हे बघा, एवढं वय असलेल्या मुलाने मला नकार दिला. जो मुलगा माझ्या रूपावर नाही तर माझ्या मनावर बघून प्रेम केला, याच्यापेक्षा चांगलं स्थळ कुठलंच भेटणार नाही, असे बोलून मी त्यांच्यासमोर रडू लागले. शेवटी माझ्या आईबाबांनी त्या स्थळाला होकार दिला. मी ही आनंदाची बातमी योगेशला सांगितली. तो घरी आला. आईबाबांनी त्याला त्याच्या आईबाबाला बोलवायला सांगितले. दुसऱ्या दिवशी त्याचे आईबाबा घरी आले आणि 2 दिवसात आमचा साखरपुडा पार पडला. लग्नाची तारीख पण 2 आठवड्यापार घेतली आणि लग्न सोहळा पार पडला. मी खूप खुश होते, कारण आज मला माझं प्रेम मिळालं होतं.
माझी सुहागरात होती. आमचं प्रेम सिद्ध झालं म्हणून मी योगेशची वाट बघत बेडवर बसले होते. खूप वेळ झाला तरीही तो आला नाही. त्याची वाट बघून बघून माझा डोळा लागला. तोपर्यंतच मला दरवाजाचा आवाज आला. अंधारात मला कोण आहे ते एवढं काही मला स्पष्ट दिसलं नाही. पण थोडासा उच्चारात जेव्हा ती व्यक्ती समोर आली तेव्हा तो योगेश नसून एक कोणतरी अनोळखी पुरुष दिसला, ज्याचे वय 41-42 होते. तो माझ्यासोबत नको नको ते कृत्य करू लागला. मी ओरडू लागले, योगेश मला वाचव, कुणी आहे का, मला वाचवा, कुणीतरी तो रूममध्ये घुसला आहे. पण तरीही कुणी मला वाचवायला आलं नाही आणि त्याने माझ्यासोबत सुहागरात केली आणि तो निघून गेला. त्यानंतर दुसरा व्यक्ती आत आला, त्यांनीही तसंच कृत्य केले. असंच एक एक येऊन 5 जण येऊन जबरदस्तीने संबंध बनवून बाहेर निघून गेले. आता माझ्या अंगातील सगळी ताकदच संपली होती. मी घामाने पूर्ण ओलीचिम झाले होते. आता माझी उठून बसण्याची किंवा चालण्याची अवस्था नव्हती. माझी पाठ, कमर, पोट, पाय सगळे काही दुखत होते. त्यानंतर योगेश आतमध्ये आला. त्याला बघून मी ओरडू लागले, मारू लागले. मी त्याला म्हणाले, योगेश कुठे होतास तू? माझ्यासोबत बघ ना हे काय झालं. काही माणसं येऊन माझ्यासोबत असं करून निघून गेले. असे म्हणून मी रडू लागले. योगेश गप बसला आणि त्याने त्याच्या मांडीवर माझं डोकं ठेवून माझ्या डोक्यावर प्रेमाने हात फिरवू लागला आणि मला माफ कर, तुझ्या या अवस्थेला मीच जबाबदार आहे. तुझ्यापासून मी एक गोष्ट लपवली होती. आमच्या गावात अशीच प्रथा आहे. कोमल, मी मजबूर आहे. मी त्याला चकित होऊन विचारलं, म्हणजे? तो म्हणाला, आमच्या गावात एक प्रथा आहे. आमच्या गावामध्ये एका परिवारात जेवढे भाऊ असतील त्या भावामध्ये सगळ्यात छोट्या भावाने जी बायको करून आणली की ती सगळ्या भावाची बायको होते. हे ऐकल्यावर मला एकदम धक्काच बसला. मी बोलतोस? तो मला म्हणाला, हो कोमल, ही खरी गोष्ट आहे. आमच्या गावामध्ये अशी प्रथा आहे की जेवढे भाऊ असतील त्या भावाची एकच बायको असणार. मग ते 3 राहू दे, 4 राहू दे, 5 राहू दे, नाहीतर 7 राहू दे, त्या सगळ्यांची मिळून एकच बायको असणार. आता तू आमच्या 6 जणांची बायको आहे. ते ऐकून मला काही सुचेना. माझ्यावर दुःखाचे आभाळ कोसळल्या सारखं मला वाटू लागले. मी रडत म्हणाले, योगेश तू मला धोका दिलास. तू माझ्यासोबत असं का केलं? तेव्हा योगेश मला म्हणाला, हे बघ, आम्ही खूप मुली बघितल्या, पण आमच्या गावातल्या या अशा प्रथेमुळे कुणीही मला मुलगी देत नव्हते. आणि गावात अशी प्रथा आहे की लहान भावाने लग्न करून ती बायको सगळ्या भावामध्ये वाटायची, म्हणजे सगळ्यांची बायको होणार. इथे आजूबाजूच्या गावात आणि या गावामध्ये कोणीच मला मुलगी देत नव्हते. म्हणून मी असा विचार केला.
की अशा ठिकाणी जायचं ज्यांना आमच्या गावाच्या प्रथेबद्दल काहीच माहीत नसणार. यासाठी मी नोकरीच्या बहाण्याने शहरात येऊन एक अशी मुलगी बघत होतो जिला कुणीही पसंत करत नाही, जेणेकरून नंतर तिच्यासमोर जरी सत्य आलं तरी ती घरी सोडून जाऊ शकणार नाही. म्हणून मी शहरात येऊन जॉब करू लागलो. तेव्हाच मला तू दिसलीस. मी पहिले की तुला कोणी पसंत करत नाही, तुझ्याशी बोलायची कोणाची इच्छा होत नव्हती, तुझ्या घरचीही तुला पसंत करत नाहीत, हे मला कंपनीतल्या काही जणांकडून समजले. याचाच फायदा घेऊन तुला मी इम्प्रेस करण्याचा प्रयत्न केला आणि मी तुला लग्नाची मागणी घातली. पण यावेळेस मला तुझ्यावर प्रेम नव्हतं. पण कोमल, आता मी खरंच तुझ्यावर खूप प्रेम करत आहे. पण काय करू, मी मजबूर आहे. पण तू काही काळजी करू नकोस, मी तुझ्या सोबत आहे. असं म्हणून योगेशने माझं डोकं त्याच्या खांद्यावर ठेवून मला झोपी घालू लागला. मी माझ्या नशिबाला दोष देत झोपून टाकले. सकाळी उठून मग वगैरे आवरून बाहेर तेव्हा सासू मला म्हणाली, महाराणी उठलीस का? जा आता सगळ्यांसाठी स्वयंपाक बनव. आता मला खूप जणांसाठी स्वयंपाक बनवायचं होतं, म्हणून मी किचनमध्ये आले आणि स्वयंपाकाची तयारीत लागले. तेव्हाच तिसरा नंबरचा नवरा किचनमध्ये घुसला आणि माझ्यासोबत नको ते सर्व करू लागला. मी त्याला म्हणत होते, अहो हे किचन आहे, इथे असं करू नका, म्हणून त्याला थांबवण्याचा प्रयत्न करू लागले. तरी तो किचनमध्ये माझ्यासोबत ते सर्व करू लागला. मी त्याला म्हणत होते, कालच्या रात्रीचा खूप त्रास होत आहे, तरी तो करत होता. तोंडातून आवाज बाहेर येईल म्हणून मी माझं स्वतःचं तोंड हाताने झाकले. त्यानंतर तो 20 मिनिटात तो बाहेर निघून गेला. मी तशीच बाथरूममध्ये गेले आणि आंघोळ करून पुन्हा किचनमध्ये येऊन स्वयंपाक करायला चालू केला. तेव्हा सासू किचनमध्ये आली आणि मला म्हणाली, अरे देवा, अजून तुझा स्वयंपाक झाला नाही का? या वेळेस आम्ही जेवायला बसतो आणि तू अजून इथे टंगळमंगळ करत बसलीस. त्या योगेशनी कसली पोरगी आणली काय माहीत, असं म्हणत ती बाहेर गेली. मी स्वयंपाक केला आणि त्यानंतर सगळ्यांना जेवण वाढले. सगळेजण जेवण करून शेतामध्ये निघून गेले आणि मी माझ्या घरातले काम आवरून लागले. योगेशनीही काम सोडले होते आणि तोही शेतामध्ये काम करत होता. घरात कोणीही नव्हते तेव्हाच मोठा नवरा घरी आला आणि तो माझ्यासोबत जबरदस्ती करू लागला. मी त्याला म्हणत होते, नको, मला खूप त्रास होतोय, तरी त्याने काही ऐकलं नाही आणि रूमचा दरवाजा बंद करून मला 2 वेळा ते सर्व करून निघून गेला. आता माझी अवस्था खूपच बेकार झाली.
होती. तरीही मी स्वतःला सावरत माझ्या घरातले काम करू लागले. रात्रीचे जेवण उरकले आणि पुन्हा मी माझ्या रूममध्ये येऊन झोपले. त्यानंतर पुन्हा एक एक करून 5 जण माझ्यासोबत सामान बनवून निघून गेले आणि त्यानंतर योगेश आला आणि त्याने माझं डोकं त्याच्या मांडीवर ठेवून मला झोपी घातला. असेच काही दिवस निघून गेले. एके दिवशी मला उलट्या व्हायला चालू झाल्या. माझ्या उलट्या झालेल्या पाहून सासूला मी प्रेग्नेंट आहे असं समजलं. तेव्हा सासू खुश होऊन म्हणाले, अरे सुनबाई, खरंच राहिले आहे, सगळे श्रेय आता माझ्या मोठ्या मुलाला जात असणार. हे पहिलं बाळ मोठ्या पोराचं आहे. असं म्हटल्यावर मी योगेशच्या चेहऱ्याकडे पाहू लागले, कारण अजूनपर्यंत माझ्यात आणि योगेशमध्ये असे काही झाले नव्हते. ज्याच्यावर मी प्रेम करते त्याच्यासोबतच माझं काही झालं नाही. जेव्हा मी आणि योगेश आम्ही दोघे रूममध्ये होतो तेव्हा मी योगेशला म्हणाले, योगेश काय आहे, मी तुझ्यावर खूप प्रेम करते आणि आई म्हणते आहे की हे पहिलं बाळ हे मोठ्या भावाचं असेल, पण हे काय आता मी हे कोणाचं बाळ समजू? तेव्हा योगेश म्हणाला, आमच्या प्रथेनुसार हे पहिलं बाळ हे मोठ्या भावाचं असतं, त्यामुळे माझ्या मोठ्या भावाचं हे पहिलं बाळ आहे. मग मी म्हणाले, आणि मग दुसरं? तो म्हणाला, आम्ही 6 जण आहोत, तर 6 बाळ तुला जन्माला घालावे लागतील. हे ऐकून माझ्या डोळ्यासमोर अंधार आल्यासारखं वाटले, कारण माझ्या अंगात तर एवढी ताकदच नव्हती की मी 6 बाळ जन्माला घालेन. मी तशी डोकं धरून खाली बसले. योगेश बाहेर निघून गेला. मी तसंच काम करू लागले आणि संध्याकाळी झोपी गेले. माझ्या पोटात दुखत होतं. तोपर्यंत 2 नंबरचा नवरा रूममध्ये आला आणि त्याने हळूच आतून कडी लावली आणि माझ्यासोबत जबरदस्ती करू लागला. मी त्याला म्हणाले, नको, मी प्रेग्नेंट आहे, नको. पण तो काही माझं ऐकलं नाही आणि तो माझ्यासोबत जोरजोरात ते सर्व करून बाहेर निघून गेला. सकाळी उठून बघते तर रक्ताने पूर्ण साडी भिजली होती. माझ्या अंगावरचं रक्त जात होतं. मी घाबरले आणि सासूला सांगितले की माझं बाळ खाली झालं. तेव्हा सासू रागात ओरडून मला म्हणाले, तुला तुझी स्वतःची काळजी घेता नाही येत का? तेव्हा मी त्यांनाच सांगितले की रात्री 2 नंबरचा नवरा रूममध्ये आला होता तेव्हा आणि सगळी हकीकत सांगितली. तेव्हा सासू मला रागात म्हणाले, त्याला तर समजत नाही, तो गडी आहे, पण तुला तर समजत ना, तुला अक्कल नाही का? तुझ्या अंगात मस्ती, तुलाच असे करायला वाटत होतं ना, बाळाचा सुद्धा विचार केला नाहीस. असं म्हणून सासू मला नको नको ते शब्द वापरून बोलायला लागली. मी तसंच रडत रडत आतमध्ये गेले आणि योगेशला सगळी घटना सांगितली. योगेशने मला धीर दिला, तू काही काळजी करू नकोस, आपण आता डॉक्टरकडे जाऊ.
असं म्हणून आम्ही दोघे डॉक्टरकडे निघून गेलो. डॉक्टरकडे गेल्यावर डॉक्टरने सांगितले की जेव्हा प्रेग्नेंट असतात तेव्हा संबंध ठेवू नका, नाहीतर बाळ होण्याचे चान्स कमी होतील. हे ऐकून मला धक्काच बसला. ही घटना योगेशने त्याच्या आईला सांगितले. आईने एका रूममध्ये सगळ्यांना बोलावून सांगितले की जेव्हा सूनबाई प्रेग्नेंट राहील तेव्हा तिच्यासोबत कोणी संबंध ठेवायचा नाही, नाहीतर बाळ होण्याचा चान्स नाही. मग बसा पुन्हा टाळ्या वाजवत. असे म्हणून सासू सगळ्यांना सांगून बाहेर गेली. मी एका कोपऱ्यात उभी राहून सगळं ऐकत होते. त्यानंतर मी माझ्या कामाला सुरुवात केली आणि पुन्हा नेहमीसारखं सुरू झाले. रात्री एकानंतर एक असे सगळे येऊन ते सर्व करून निघून जात होते आणि मी पुन्हा रडत खडत बसत होते. आणि शेवटी योगेश येऊन माझ्या मांडीवर माझं डोकं ठेवून मला धीर देत होता. तसंच करता करता एके दिवशी आमच्या दोघांमध्ये ही चळवळता आली आणि आमच्या दोघांमध्ये संबंध झाले. थोड्या दिवसांनी मी प्रेग्नेंट राहिली आणि एका गोंडस बाळालाही जन्म दिला. मी खूप कमजोर झाले होते. डॉक्टरांनी 3-4 महिने संबंध ठेवू नका असे म्हणून सांगितले होते. 1.5 महिना गेल्यानंतर 2 नंबरचा नवरा रूममध्ये आला आणि घरात कोणीही नव्हते. सगळे शेतामध्ये गेले होते. तो माझ्यासोबत संबंध बनवण्यासाठी जबरदस्ती करू लागला. मी मोठमोठ्यानं ओरडत होते, पण कुणीही आले नाही. तोपर्यंत योगेश आला. त्याने मोठ्या भावाला अडवत म्हणाला, दादा तुम्ही हे काय करत आहात? मोठा भाऊ म्हणाला, तू काय करतोस, बाहेर जा. मग तो म्हणाला, दादा डॉक्टरनी सांगितले आहे की 4-5 महिने तरी संबंध ठेवू नका, तिच्या जीवाला धोका आहे, ती अजून खूप नाजूक आहे. पण त्याचा मोठा भाऊ काय ऐकत नव्हता. शेवटी योगेश त्याच्या दादाच्या कानाखाली वाजवले आणि म्हणाला, त्या वासनेच्या आहारी जाऊन तुम्ही काय करत आहात हे तुम्हाला समजत नाही. असे म्हणून तो माझ्याजवळ आला आणि मला घट्ट पकडला. योगेशचा 2 नंबरचा भाऊ रागाने बाहेर निघून गेला आणि सगळ्यांना बोलावून आणलं. सासू मला रागाने बोलू लागली, अगं तो तुझा नवरा आहे आणि तू अशी का वागत आहे त्याच्यासोबत? तेव्हा योगेशने सांगितले की डॉक्टरांनी 4-5 महिने संबंध ठेवू नका असे सांगितले आहे. तेव्हा योगेशची आई म्हणाली, अरे मग काय झालं, लगेच मरते का ती, नवराच तर आहे ना तिचा. हे सर्व ऐकून योगेश रागात म्हणाला, बस खूप झालं, खूप दिवस झाले कोमल त्रास सहन करते, पण आता नाही. मी तिला घेऊन शहरात जाणार आहे आणि आम्ही दोघे तिथेच राहणार आहे. मी तिच्यावर खूप प्रेम करतो. मी तिला या सगळ्याचा त्रास सहन करायला आणलं नव्हतं. मला वाटलं सगळं प्रेमाने नीट होईल, पण तुम्ही तर तिच्यासोबत जनावरासारखं वागणूक करत आहात. मी आता तिला शहरात घेऊन जाणार आहे.
असे म्हणून त्याने माझा हात पकडला आणि मला म्हणाला की आत्ताच्या आत्ता सामान भर, मी तुला आता लगेच शहरामध्ये घेऊन जातो. जशी आहे तशी अवस्थेत असं म्हणून आम्ही शहरामध्ये निघून आलो. योगेश इथेच एका कंपनीत नोकरी करू लागला आणि आम्ही दोघे आमच्या बाळासोबत सुखी राहू लागलो. जेवढे पण आधी मला त्यांच्या भावाने जखमा दिल्या होत्या त्या योगेशने प्रेमाने भरून काढल्या. तर मित्रांनो, कशी वाटली कथा? अशाच नवीन नवीन कथेसाठी आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.